माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे? झाला का चहा पाणी? माझा पण चहा वगैरे झाला, आराम झाला, फ्रेश झाले, चहा वगैरे झाला माझा. आणि जेवण बनवते. तर बनवले आहे बाजरीची भाकरी मस्तपैकी आणि कारल्याची सुकी भाजी बनवायची आहे. तर बघा बनवते. आणि तिखट वरण बनवायचं आहे, मिक्स डाळीचं वरण बनवायचं आहे तिखट. डाळ शिजवून घेतली, आता डाळीला तडका द्यायचा आहे. मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसूरची डाळ मिक्स घेतलेली आहे. इकडे बाजरीची भाकरी पण झालेली आहे आणि इकडे कारलं सुक्कं बनवायचं आहे. मस्तपैकी मीठ लावून ठेवलं होतं 10 मिनटं आणि आता बनवते. आणि इकडं भात पण बनवला आहे थोडासा. तर चला आता मी वरण बनवते. कारल्याची भाजी आपल्याला सुकी बनवायची आहे. फ्राय करून घेते अगोदर मस्तपैकी असे. कारलं खाल्लेलं चांगलं असतं बरं का. हप्त्यातून दोनदा तरी मी कारल्याची म्हणजे अशी सुकी भाजी बनवत असते. तर हे बघा छान असं बनते, आता बनवते. वरण तयार झालेलं आहे. आता भांडे वगैरे घासून घेते, गॅस क्लीन करून घेते. आणि इकडे आता थोडं 5 मिनिटात कारल्याची भाजी तयार होणार आहे सुकी. 5 मिनिटामध्ये होईल, आता थोडंसं राहिलंय. आणि इकडं आपलं तिखट वरण तयार झालेलं आहे मस्तपैकी छान असं कोथिंबीर टाकलेली आहे. आणि कसं वाटतंय तुम्ही नक्की सांगा, आवडलं का तुम्हाला? मी खूप छान असं बनवलं आहे. याची भाजी झालेली आहे. इकडं पाणी भरलंय स्वच्छ मटका घासून. इकडं कळशीत पण घेतलंय पाणी. चाळणीनं असं गाळून घ्यायचं पाणी, घाण वगैरे असते ना त्याच्यामुळं, शक्यतो नसते पण घ्यायचं असं. आणि मस्त स्वच्छ घासून आता मटका वगैरे भरलंय पाणी. इकडे एक हंडा पण भरलाय. तर लागतं कधी पाणी नसलं नाही आलं तर आपलं भरून ठेवलेलं बरं. वगैरे मस्तपैकी अशी पुसून घेतलेली आहे स्वच्छ. सगळं काम आवरलं आहे आता माझं. मग कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये. चला बाय बाय.